नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण पौष्टिक अशी पालकची भाजी करूया वेगळ्या पद्धतीने. जरा एक वाटी शेंगदाणा घालून तर बघू आपण किती मस्त भाजी होते ही. चवीला तर अप्रतिम लागते ही भाजी. ताजी ताजी गावच्या बाजारातून भाजी आणलेली आहे बघा. ही गावची भाजी आहे पालक भाजी. चवीला खूप टेस्टी लागते ही गावची भाजी बघा. गावच्या पाण्याची, गावच्या पाण्यातच टेस्ट असते. धनं जिरं लसूण आणि मिरची घेतली आहे मी वाटायला. एक चमचा धनं, एक चमचा जिरं घेतले, तर मिरची एक पाच सात घेतले, मीठ घातले. खूप टेस्टी मसाला आपण बनवून घेणार आहे. आता आपण भाजीची पेंडी सोडून घेऊया. अशी कैचीन कट करून घ्या तुम्ही, लगेच सुटते गाठ बसली असली तर. बघा किती ताजी ताजी भाजी आहे, हिरवीगार पालक पौष्टिक. तर आपण ही भाजी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे, साफ करून घ्यायची. आता दांड पण घ्यायचं, दांड्यात खूप टेस्ट असते. नुसतं पालं पालं नाही घ्यायचं, दांड पण घ्यायचं. सर्व कापून आपण भाजी घेऊया. बघा थोडीशी मी भाजी ठेवली शिल्लक, नंतर काय तर बनवायसाठी. स्वच्छ धुवून घेतलेली आहे भाजी. आता दोन ग्लास पाणी घालूया आपण, गॅसवर ठेवले आणि शिजवून घेऊया आपण. एक दोन उकळीत आपली भाजी शिजते. आपण तर मसाला वाटून घेतलाय बघा, मिरची ही दरदरीत मसाला वाटून घेतलाय, धनं जिरं लसूण मिरची घालून. धनं जिरं घातल्यावर भाजीला खूप टेस्टी येते बघा. अशी दरदरीत वाटून घ्यायची. आता आपण भाजी शिजली का बघूया. भाजी पण चांगली आता व्यवस्थित शिजलेली आपली. दांडा बघायचा शिजताना, शिजलेली आपली भाजी. आता थंड करायला ठेवूया आपण, भाजी काढून घेऊया पाण्यातून नितळून सगळी. अशी झाऱ्यानं काढा म्हणजे सगळं पाणी निघतं भाजीतलं. आणि ही पाणी आपण भाजीला वापरणार आहे भाजी शिजलेलं. आणि आपण दुसरं पण गरम पाणी करून घालायचं आहे भाजीला आपल्याला. भाजीच पाणी साईडला ठेवले, भाजी गा थंड करायला ठेवली होती. थोडीशी थंड झाली, आपण आता मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. आपण मसाला वाटलेला हिरव्या मिरचीचा काढून घेतला एका वाटीत आणि आपण भाजी बारीक करून घेणार आहे. आता कढईमध्ये तेल घालूया एक पळी आपण. तेल गरम झालं का जिरं घालूया एक चमचा, मोहरी घालूया एक चमचा. मोहरीत जिरं चांगलं फुलू द्यायचं तेलामध्ये. लसूण घालूया आपण, बारीक कट करून घेतलेला लसूण आहे. लसणामुळे खूप टेस्टी येते. आपण आधी पण लसूण घातलेला वाटणात. आता वाटण घालूया हिरव्या मिरचीचं दोन चमचे. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. मिरची घातल्यानंतर तेलामध्ये चांगली परतून घ्यायची, म्हणजे कच्चा पण निघून जातोय आपल्या हिरव्या मिरचीचा.
तर एक वाटी शेंगदाण घालूया, छोटी वाटी. शेंगदाण घातल्यामुळे भाजीला खूप टेस्टी येते बघा. असं शेंगदाण तुम्ही घालून बघा, अख्खं शेंगदाणं. शेंगदाणं पण तेलामध्ये परतून घ्यायचं. खूप चवीला तर होते शेंगदाण घातल्यामुळे असे. आता आपण भाजी घालूया. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घातले मी, घालूया. गावी हवा असल्यामुळं सगळं असं चरका दिल्यावर मग इकडं आलं, ह्या साईडला आलं म्हणून खिडकीतून वारं आलं भरपूर. आता भाजीमध्ये आपण गरम पाणी पण घातले बघा, आणि भाजी शिजल्याला पण पाणी घातलंय. आता दाण्याचं कूट घालूया आपण दोन चमचे. आपण अख्खं शेंगदाण पण घातलं तर अख्खं शेंगदाणा असं भाजी खाताना दाताखाली छान लागतात बघा, वेगळीच टेस्ट येते. मिक्स करून घेऊया. आता आपल्याला भाजीला एक उकळी काढून घ्यायची बघा. चवीपुरतं मीठ घालूया. आपण आधी पण मिरचीत मीठ घातलेलं वाटताना, आता नंतर बेतान मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर एकदा बुडापासून ढवळून घ्यायची भाजी. अगदीच दोन उकळी आले भाजी आपली लगेच शिजते. आधीच शिजलेली भाजी, जास्त वेळ शिजवायचं नाही. आपण भाजी जास्त वेळ शिजवली तर भाजीचा कलर बदलतो, म्हणून जास्त वेळ नाही शिजवायची भाजी. दाटसर झाले बघा. तुम्हाला किती पातळ पाहिजे का दाटसर पाहिजे ह्याच्यावर तुम्ही पाणी ओतू शकता, गरम पाणी करून ओता. भाकरीसोबत तुम्ही भाताबरोबर खाऊ शकताय. ज्वारीच्या, बाजरीच्या, तांदळाच्या खूप चवीला लागते ही भाजी, पौष्टिक. मग भाजी कशी वाटली आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद, बाय बाय.